मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातली आजची या घडीची सर्वात मोठी घडामोड. उद्धव ठाकरेंच्या सभेला तमाम लाखो मुंबईकर एकवटले. मुंबईत आतापर्यंतचा सगळ्यात सभांचा रेकॉर्ड तोडत ठाकरेंच्या सभेला जमलाय प्रचंड जनसमुदाय. मित्रांनो, बघूया एक झलक उद्धव ठाकरेंच्या मुंबईतील आजच्या सभेची नेमकी किती होती गर्दी. त्यापूर्वी आपण जर उद्धव ठाकरेंना मानणारे शिवसैनिक असाल, उद्धव ठाकरेंचे फॅन असाल तर खाली कमेंटमध्ये नक्कीच आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा शिवसेना किंवा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे लिहायला विसरू नका. जय शिवसेना. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आज शिवसेनेचा गेली तब्बल साठ वर्ष मुंबईसाठी, मराठीसाठी, महाराष्ट्रासाठी लढा चालू आहे. या लढ्याला तब्बल साठ वर्ष झाली. ठाकरेंच्या चार पिढ्या गेल्यात मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी आणि ते ठाकरे आजही लढतायत. आज मुंबईत शिवसेनेचा एकोणसाठवा वर्धापन दिन साजरा झाला. या वर्धापन दिनाला उद्धव ठाकरेंचं भाषण तर अशा प्रकारे झालंय की शिवसैनिकांमध्ये पुढील सहा महिने ऊर्जा निर्माण राहील अशा प्रकारचं भाषण उद्धव ठाकरेंनी काल अतिशय उत्कृष्ट आणि मनाला हृदयाला भिडणारं भाषण केलंय. आणि त्यांच्या सभेची गर्दी पाहून सध्या भाजपच्या आणि शिंदेच्या पायाखालची वाळू सरकली. मित्रांनो, कारण की उद्धव ठाकरेंचं सगळं संपून देखील ठाकरेंच्या सभेला झालेली गर्दी आगामी मुंबई महापालिका आपलं स्वप्नच राहतंय काय असं सध्या भाजपला, शिंदेंना वाटू लागलंय. उद्धव ठाकरेंनी आज बरोबर शिंदेंना आणि भाजपला हेरलं आणि बरोबर त्यांच्या मर्मावर बोट ठेवत ठाकरेंनी टीकास्त्र केलंय. यामुळे उद्धव ठाकरेंची कालची सभा भाजपच्या आणि शिंदेगटाच्या चांगली जिवारी लागल्याचं चित्र आहे. आणि ही गर्दी मित्रांनो, ठाकरेंच्या सभेला झालेली ही गर्दी सांगते की मुंबई महानगरपालिकेचं आगामी संपूर्ण महाराष्ट्र उद्धव ठाकरे यांच्या हातात आम्ही द्यायला तयार आहोत, महाराष्ट्राने स्पष्ट केलंय. आपल्याला काय वाटतं मित्रांनो, ही गर्दी पाहून आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्र पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या मागे.